नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आदिवासी समाजात घुसखोरी नको, आदिवासी समाजाचे पुसद येथे भव्य रास्ता रोको आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या संख्येने आदिवासी समाजातील महिला, पुरुष, तरुणाई उतरून घोषणा देत होते. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, शिंदे सरकारचे करायचे काय, खाली मुंडके वरती पाय, अशा घोषणांनी आसमंत दणाणून गेला होता. या रास्ता रोको आंदोलनामध्ये सकल आदिवासी समाजाचे महिला पुरुषांनी हजारोंच्या संख्येने सहभागी होत आक्रमकपणे रस्त्यावर येऊन आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लावू नका, अन्यथा शिंदे सरकारला भारी जाईल, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला. आदिवासी यांना आपले हक्क आणि अधिकार मिळवून देण्यासह त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आक्रमकपणे रस्त्यावर उतरून कार्य करणाऱ्या सर्व आदिवासी सामाजिक संघटनेसोबतच वंचित बहुजन आघाडी पक्षानेही पाठिंबा दर्शवून सहभाग नोंदवला होता.
पोलीस आता घेणार आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.